नमस्कार, Unique Recipe with suvarnaमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी आपणासाठी घेऊन आली आहे उपवास स्पेशल झटपट होणारा कुरकुरीत मिरचीचा ठेचा. इथे मी सर्वप्रथम मिरची छान धुवून स्वच्छ कापडाने पुसून घेतली आहे व मिरचीचे देठ काढून घेतले आहे. आता मी इथे खलबत्त्यामध्ये ही सर्व मिरची काढून घेणार आहे. हल्ली खलबत्ता सर्वांकडेच असतो असे नाही, मिक्सरमध्ये मिरची वाटून घेतली तरीही सुद्धा चालेल. आता मी इथे छान प्रकारे अशी मिरची कुटून घेणार आहे. मिरची छान अशी बारीक कुटून घ्यायची आहे. मी इथे मिरची छान अशी बारीक कुटून घेतली आहे. आता आपण ही मिरची एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. खलबत्ता नसल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही मिरची बारीक करू शकता. इथे मी भाजलेले शेंगदाणे छान असे कुटून घेतले आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचे आहे. कुरकुरीत ठेच्यासाठी तेल थोडे जास्तच घालावे. येथे आता पाव चमचा जिरे घालावे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये वाटून घेतलेली मिरची घालावी व तेलात छान परतून घ्यावी. इथे छान प्रकारे ती अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवर ठेवावा. दोन मिनिटे मंद गॅसवर मिरची परतून झाली की त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालावा. आता आपण ह्याला छान असे परतून घेणार आहोत. चवीपुरते मीठ घालावे व दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर छान असे परतून घ्यायचे आहे. ठेच्याला कंटिन्युअसली भाजायचा आहे, कारण तो खाली लागू शकतो. त्याला छान असे परतून घ्यायचे आहे, नाहीतर तो करपूही शकतो. त्याला सारखे दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे आपला कुरकुरीत मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.